प्रवाशांना उत्तमोत्तम सेवा पुरविण्यासाठी रेल्वे प्रशासन नेहमी सज्ज असते, नव्या तंत्रज्ञानाशी जुळते. सोलापूर रेल्वे विभागाने विभागीय व्यवस्थापक श्री नीरज कुमार दोहरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच आता QR कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सध्या सर्वजण पैशाच्या देवाणघेवाणकरता UPI सुविधेचा वापर करत आहेत. तीच बाब लक्षात घेऊन सोलापूर रेल्वे विभागाने तिकीट काउंटरवर आता UPI QR कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. कोणताही प्रवासी जेव्हा रेल्वे स्थानकावर आरक्षित, अनारक्षित, जनरल तिकीट काढण्यासाठी जाईल, तेव्हा त्याच्या तिकिटाच्या रकमेचा QR code generate होईल आणि त्याने काढलेल्या तिकिटाची रक्कम त्याला आता एकच QR कोड स्कॅन करून पूर्ण करता येईल. पूर्वी POS swap machine आणि कॅश अशा दोन्ही स्वरूपात तिकिटाची रक्कम भरावी लागत होती. त्यात प्रवाशांचा फार वेळ जात होता. परंतु आता QR कोड स्कॅन मशीनमुळे प्रवाशांच्या वेळेची बचत होऊन त्यांना आपला प्रवास निश्चित करता येणार आहे. येणाऱ्या काळात संपूर्ण सोलापूर रेल्वे विभागामध्ये सर्व तिकीट काउंटरवर अशा QR code सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तरी रेल्वे प्रशासनाने उपलब्ध करून दिलेल्या या रेल्वे सुविधेचा लाभ प्रत्येक प्रवाशांनी करावा, असे आवाहन वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक श्री योगेश पाटील यांनी केले आहे.
सर्व सोलापुरातील आणि सोलापूर विभागातील सर्व जे प्रवासी आहेत आणि नागरिक आहेत, त्यांना एक आवाहन करण्यात येतं की जेव्हाही तुम्ही आता स्टेशनवर तिकीट काढण्यासाठी जाणार, तेव्हा तुम्ही तिकीट काढताना आता रेल्वेने एक नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की प्रत्येक तिकीट काउंटरवर तुम्हाला एक असं QR कोडचं एक छोटंसं डिव्हाइस तिथं बसवलेलं आहे की जेणेकरून तुम्ही तुमचं जे आरक्षित किंवा अनारक्षित जे तिकीट असेल की ते तिकीटचं पैसे तुम्ही QR कोडच्या माध्यमातून पे करू शकतात. उदाहरणार्थ तुम्हाला सुट्ट्यांचा काही वेळेस सुट्टे पैसे नसतात, चेंज नसतात, त्यामुळे काही वेळा तिकीट खिडकीवर विलंब होत असतो. हा विलंब तुम्ही टाळू शकता. तुमच्याकडे जे पण गुगल पे असेल, फोनपे असेल, भीम ॲप असेल, पेटीएम असेल, अशा विविध ॲपच्या माध्यमातून UPIचा वापर करून तुम्ही QR कोडच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन पेमेंट करू शकता. तर सर्व प्रवाशांनी ह्या सुविधाचा लाभ घ्यावा. सोलापूर स्टेशनवरील तिन्ही PRS काउंटरवर तसेच UTS counter म्हणजे जे जनरल तिकीट काउंटर आहे, ते अशा तिन्ही खिडक्यांवर हे QR code उपलब्ध आहेत. तरी सर्व प्रवाशांनी जास्तीत जास्त QR कोडचा वापर करून फोनपे व भीमपे असेल, गुगल पे असेल, याच्या माध्यमातून पैसे पे करावेत. Thank you.